akola शहरातील नेहरू पार्क चौकात गोरसेना आणि विमुक्त जमाती संघटनांच्या वतीनं रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. अशोक वाटिका इथं जमलेल्या बंजारा आणि विमुक्त जातीचे पुरुष महिलांनी नेहरू पार्क चौकापर्यंत मोर्चा काढला. हा मोर्चा नेहरू पार्क चौकात पोहोचल्यानंतर तिथं रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. गेल्या 30 ते 35 वर्षांपासून उच्चवर्णीय समाजातील अनेकांनी जात आणि आडनाव याचा फायदा घेत विमुक्त जातीचे खोटे जात प्रमाणपत्र घेऊन आरक्षित नोकऱ्या बळकावल्या आहे. ही बाब लक्षात आल्यानंतर 14 जातींच्या गरीब लोकांनी जात वैधता प्रमाणपत्र समिती, महासंचालक बार्टी पुणे आणि शासनाकडे तक्रार करणे सुरुवात केली. याकडे शासनाचं लक्ष वेधावं यासाठी रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं.
विमुक्त जाती अप्रवर्गामध्ये मागील अनेक वर्षापासून लाखोच्या संख्येने अवैध घुसखोरी होत आहे. खोटे जातीचे दाखले काढून खोटे जात वैधता प्रमाणपत्र घेऊन जी काय लाखोच्या संख्येने घुसखोरी होत आहे, त्यामुळे मूळ जे विमुक्त जाती अप्रवर्गातील जे लाभार्थी आहेत त्यांच्यावर राजरोसपणे अन्याय होतो आहे. म्हणून घुसखोरी थांबावी यासाठी SIT लागू करणे ही एक महत्त्वाची मागणी आहे. त्यासोबतच 24 नोव्हेंबर 2017चा रक्तनाते संबंधीचा जो GR आहे तो GR त्या ठिकाणी रद्द व्हावा. सोबतच मूळ आपले राजपूत भामटा समाजाची लोकं संपूर्ण maharashtraमध्ये कुठे निवासाला आहेत, तालुका जिल्हा निहाय त्यांची यादी त्या ठिकाणी प्रदर्शित करावी. आणि त्यासोबतच 14/2000 एक सॉरी 49/2014चा राज्य मागासवर्गीय आयोगाचा अहवाल स्वीकारण्यात यावा. ह्या सगळ्यात महत्त्वाच्या मागण्यासाठी अनेक गोरसेनेच्या वतीने अनेक रास्ता रोको आंदोलन केले, हिवाळी अधिवेशनामध्ये आंदोलन केले, सरकार दखल घेत नाही आहे म्हणून आंदोलन तीव्र करून येत्या 2024च्या निवडणुकीमध्ये यांना आम्ही घरचा रस्ता दाखवू जर आमच्या मागण्या पूर्ण केल्या नाही तर. यासाठी आज लाखोच्या संख्येने, हजारो संख्येने लोक इथे आलेले आहेत.